हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पाचा आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण उकडीचे मोदक केले होते. काल गव्हाच्या पिठाचे मोदक दाखवले मी. आज आपण रवा नारळाचे मोदक करणार आहोत. हे बघा, ही एक वाटी रवा घेतला आहे मी. ही पिठी साखर आहे एक वाटी, त्याच वाटीने हे डेसिकेटेड को कोकोनट आहे. हे मी घरीच बनवले. हे तूप, ही एक वाटी उकळलेलं दूध आहे साईसकट, हे टुटी फ्रुटी आणि वेलची. रवा भाजून घेऊ आपण चांगला आधी. रवा भाजून घेऊ चांगला. रवा भाजून झालाय चांगला आपला. त्यात आता मी हे कोकोनट पावडर टाकते. रवा गरम आहे तोपर्यंतच हे दूध घालायचं. पिठी साखर घातली. ह्या साखरेच्या गाठी झाल्या असल्या तर त्या काढून टाकायच्या सगळ्या हलवून. वेलची घालते मी आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं जरा रफ रवा अजून चांगला वाफेपर्यंत. थोडा वेळ झाकून ठेवते मी हे. हे बघा, रवा चांगला वाफवलाय. जसा आपण शिरा करतो तसंच, पण आपण शिरा केला तर त्यात खोबरं घालत नाही. ह्यात मी ती टुटी फ्रुटी घालते, ती मी घरी केलेली. आता आपण ह्याचे मोदक बनवू. साच्यानेच बनवायचे. ह्या साच्याने आपण करणार आहोत मोदक.
ह्यात रंग वगैरे टाकला नाही आहे मी, आपण रंग पण टाकू शकतो. सगळे करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते सगळे आपले मोदक. हे बघा, हे आपले मोदक करून झाले, रवा नारळाचे मोदक. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रवा नारळाचे मोदक.